दादा, राजदीप सरदेसाई यांची एक पुस्तक प्रकाशित झाली आहे, त्यात भुजबळांनी असं विधान केलेलं आहे, छगन भुजबळांनी, की मी ईडीला घाबरून मी किंवा हे असतील अनिल देशमुख, हसन मुश्रीफ असतील किंवा दलवाई असतील, हे सगळे ईडीला घाबरून इकडे गेले.
शंभर टक्के ते खरं आहे. आधीपासून आम्ही हेच सांगतोय की भाजपने या सर्व नेत्यांना ईडीची भीती दाखवली होती. आम्ही लढत आहोत, पण ज्यांना पळून जायचं होतं ते पळून गेलेले आहेत. भुजबळ साहेबांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की ते ओबीसी नेते असल्यामुळे मुद्दामून भाजपने त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली होती, त्यांना भीती दाखवली होती. मग हे जे खालच्या लेवलचं राजकारण भाजपकडनं केलं जातं, ही जी गुजरातशाही आहे जी महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये इथं असणारे स्वाभिमानी लोक हे धुडकावून लावण्याशिवाय तिथं राहणार नाही. त्यामुळे हे जे काय आहे हे कुणी केलंय हे सुद्धा लोकांना माहिती आहे. त्यामुळे आधुनिक काळाचे जे कुणी म्हणतात की आम्ही अभिमन्यू आहोत, आता लोक आधुनिक काळाचे जे अनाजी पंत आहेत त्यांना आता शोधायला लागलेले आहेत, लोकांना कळलेलं आहे आणि अशा प्रवृत्तीचा नक्कीच या विधानसभेमध्ये लोक उत्तर देतील असा विश्वास आहे.
राष्ट्रवादीतील म्हणजे भुजबळ साहेब असतील किंवा दलवाई असतील, असे म्हणजे अल्पसंख्याक किंवा मागास वर्ग वर्गातील लोकांना ईडीने स्पेशली टार्गेट केलं होतं असं वाटतंय का?
नाही, शंभर टक्के ओबीसी समाजाला टार्गेट केलं होतं, मराठा समाजाला टार्गेट केलं होतं, अल्पसंख्याक समाजाला तिथं टार्गेट केलं होतं आणि तोडाफोडीचं राजकारण भाजपने या महाराष्ट्रामध्ये तिथं केलेलं आहे. चौदा नंतर आतापर्यंत बघितलं तर अतिशय गलिच्छ लेवलला राजकारण हे गेलं आहे. मग तुम्हाला उदाहरण सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बघून त्यांचे कार्यकर्ते नाही तर त्यांचे जे आमदार आहेत भाजपचे, जसं की आता भोसरीमध्ये आपण आहोत, इथं महेश लांडगे जे आहे ते सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे वागायला लागले. द्वेषाचं राजकारण, दबावतंत्र, गुंडाशाही या सगळ्या गोष्टी आता वरपासून खालपर्यंत भाजपमध्ये ते कुठेतरी पसरलेले आहेत. त्यामुळे लोकांनी आता ठरवलेलं आहे की ही जी काही वृत्ती आहे, प्रवृत्ती आणि गुजरातशाही या महाराष्ट्रातून हाकलून काढायची.
महेश लांडगे यांनी काल एक सूचक इशारा दिला अजित गव्हाणेंना की माझ्या संयमाचा अंत पाहू नका, मी जसं धारकरी आहे तसं जसं वारकरी आहे तसं मी धारकरी पण आहे, असा धमकीचा इशारा दिला.
तेवीस तारखे तेवीस तारखेनंतर त्यांना तसे कुठलं काम राहणार नाही, ते आमदार तर राहणार नाहीत. त्यामुळे जे कुठले कार्यकर्ते असतील, जे राहिलेले असतील शंभर दोनशे, त्यांच्याबरोबरच त्यांना बसावं लागणार आहे. आता ते जर असं म्हणत असेल तर आम्ही काही इथं गोट्या घ्यायला आलो का? त्यामुळे त्यांना एवढंच सांगायचं की ठीक आहे, तुम्ही दमदाटी करा, भाषणातून करा, आम्ही लोकशाही जपत आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे तिथं उभा राहणार आहोत. अजून एक गोष्ट सांगतो की या महाविकास आघाडीचे खूप साऱ्या सीट तर निवडून येणार, सत्तेत येणारच आहेत, पण पिंपरी चिंचवड आणि भोसरी ह्या सीट सुद्धा महाविकास आघाडीच्या तिथं निवडून येणार आहेत आणि आल्यानंतर महानगरपालिका सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालेलं आपल्या सगळ्यांना मिळेल. हे जे काय टक्केवारी आणि दलाली जे इथं नेते आहेत ते घरी बसतील आणि खऱ्या अर्थाने पूर्वीचा वैभव या शहराला जो होता तो आणण्यासाठी आम्ही सर्वजण मित्रपक्ष, आता इथं रवी शेठ सुद्धा आहेत, सर्व मित्रपक्षाचे नेते इथं आहेत, इथं आमदारकीला पण परिवर्तन होणार आणि शंभर टक्के महानगरपालिकेला सुद्धा परिवर्तन होणार आणि काही चांगल्या नवीन आणि होतकरू चेहऱ्यांना संधी सुद्धा इथं महाविकास आघाडीकडनं दिली जाणार आहे.